ऋषी दादा, आपण हे जे अँगलरसाठी ट्रिप ऑर्गनाईज करतो ना?
हो, ऑर्गनाईज करतो.
अच्छा, तर आपण तासावर त्यांचे फी आकारली जाते.
हां, तासावर फ्री असते.
अच्छा.
तासावर म्हणजे ज्या प्रकारचं फिशिंग करणार त्याप्रमाणे रेट वर खाली असतो.
ओके.
म्हणजे स फक्त सुरमई ट्रॉलिंग केलं तर बाराशे रुपये तास आहे आणि त्याच्या खाली नॉर्मल असलं म्हणजे पॉपिंग, जिगिंग, थोडंफार ट्रॉलिंग तर हजार रुपये तास.
हां. अच्छा. ओके. अच्छा.
मिनिमम पा पाच हजार रुपये घेतो ट्रिप.
अच्छा अच्छा ओके.
म्हणजे एकदा आल्यानंतर पाच हजार रुपये घेतो.
ओके. एक नंबर साईज आहे.
नाही, मोठी साईज.
पुन्हा एकदा मोठी साईज काढली आहे. कर, रिलीज कर. छोटी साईज रिलीज करून टाक. नऊ दहा दहा क्वीन झालेत ना. सुप्रभात मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशात मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही फिशिंग कॉम्पिटिशनचा व्हिडिओ पाहिलाच असेल जो तहसील तोंडवळी बीचवर झाला आणि सगळे मित्रमंडळी एकत्र आले आहेत आणि आज आपण चाललो होतो ट्रॉलिंगला पुन्हा एकदा. तर आपण जाणार आहोत ते आर्यावर्त या बीच रिसॉर्टकडनं <clears throat> जे आहे भोगव्यातनं. तर आता वाजले आहेत सकाळचे पावणे सात आणि आपल्याला पटापट निघायचं आहे, कारण का ऑलरेडी मी let आहे. तर पहिला आपण भोगव्यात जाऊया आणि तिथून मग आपण बोटने बाहेर समुद्रात जाणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आर्यावर्तला होतो आम्ही भोगव्यात आणि इथे देवबाग आहे. सो आम्ही सगळेजण झालो, विनोदा पण आहे. सागराला नारळ अर्पण करूया. गणपती बाप्पा मोरया. सो आता थोडं ट्रॉलिंग थांबवून आपण जिगिंग चालू केलेलं आहे.
हे बसले खाली मारता आता बाईक दिलं. काय समोर बसले.
तर आपल्याबरोबर ऋषी दादा आहे. ऋषी दादा, आपण हे जे अँगलरसाठी ट्रिप ऑर्गनाईज करतो ना?
हो, ऑर्गनाईज करतो.
अच्छा, तर आपण तासावर त्यांचे फी आकारली जाते.
हां, तासावर फ्री असते.
अच्छा.
तासावर म्हणजे ज्या प्रकारचं फिशिंग करणार त्याप्रमाणे रेट वर खाली असतो.
ओके.
म्हणजे स फक्त सुरमई ट्रॉलिंग केलं तर बाराशे रुपये तास आहे आणि त्याच्या खाली नॉर्मल असलं म्हणजे पॉपिंग, जिगिंग, थोडंफार ट्रॉलिंग तर हजार रुपये तास.
हां. अच्छा. ओके. अच्छा.
मिनिमम पा पाच हजार रुपये घेतो ट्रिप.
अच्छा अच्छा ओके.
म्हणजे एकदा आल्यानंतर पाच हजार रुपये घेतो.
ओके. आणि तुला कॉन्टॅक्ट करायचं असेल कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकतो?
कॉन्टॅक्ट नंबर त्र्याण्णव झिरो सात बासष्ट पस्तीस झिरो सहा.
Okay, thank you so much.
Okay.
बॉटम पासून सगळं काय ते एकदम
धरला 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 धरला, एक नंबर.
एक नंबर.
सुटला.
सुरमई बारीक होय मा.
हा बारकी सुरमई की नाही घेतो उठो ते उठो
बारकी सुरमई, क्वीन आहे, क्वीन आहे, क्वीन आहे.
एक मिनिट घेतो घेतो का?
हा काय जम केली बा.
मोडतो खाल्ले उचलून घे.
ही बघ, ही बघ पुढे.
तुझं आणि माझं लाईन सेम आहे का रे?
ह्याच्यावर जरा पाय पाय ना पाय
माझा तुझं बोलतोय.
ह्याला लागले ना.
होय, दोघांना पण.
थांब थांब.
ओके घेतो वर.
जबरदस्त. हा एक नंबर. त्याची की रोहित, हे लवकर दोन मिनिटाच्या व्हिडिओ तीन काढल्या रेकॉर्ड.
ते हे
दोन मिनिटाच्या व्हिडिओ तीन. रिलीज करूया.
हा रिलीज करूया.
चलो छोडो. फिडिंग दिसते पण डागोळच आहे. क्वीन फिश. थांबा, मारत मार. बसली.
पण साईज
साईज आहे. सीध सीध.
घेऊ रे घेतो की. नाही मोठे होते.
छोटी आहे थोडी. ट्रॉलिंगला काहीतरी लागलाय.
विनू, तो रॉड खाली घे तो.
ए तो रॉड काढ, रॉड काढ बाजूचा.
वैभव, तू पुढे. इकडे दे, इकडे दे.
वैभवता तू पुढे
अहो, सुशाघात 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 सुशाघात.
चौका चौका जास्त पंप करू.
आहे.
बारा फुटा, बारा फुटा, बारा फुटा.
सावकाश.
आरामात.
वरती झोप काढूया, थांब थांब.
बाराकुडा.
मस्त साईज.
तर इथे पुन्हा फिडिंग दिसलंय. फिडिंग म्हणजे काय की छोट्या मासाला मोठा मासा खायला येतो, तर ते दिसतं, तर त्यावेळेला मग कास्टिंग चालू होतं. आणि तुम्हाला हे जे व्हिडिओतले मासे, अरे यार मोठं आहे मोठं आहे काहीतरी, तर तुम्हाला हे व्हिडिओमध्ये प्रत्येक कॅच हा दोन दोन तीन तीन मिनिटाच्या गॅपने दिसतो, पण मासा हा जवळजवळ अर्धा तास एक तासाच्या गॅप गॅपने मिळत जातो.
नाही, पिनट आहे.
क्वीन
ते तू काय
एक नंबर. खेचील बाहेर, शिफ्टीला पकड आणि असं खेच ना मागे. हा बस आली ती, ती स्वतःहूनच आली.
अच्छा, तिकडे घ्यायची.
हा वा, काय लावलेलंस रे?
हा स्टिक बेट आहे, हा विनायक फिशिंग टॅकल मध्ये उपलब्ध आहे, तुम्हाला ऑर्डर करू शकता.
स्टिक बाईट. अच्छा हा, आणि विनायक टॅकलचे ओनर विनायक स्वतः इथे आहेत.
ते मालक तिकडे आहे.
तर आता इथे थोडा वेळ कास्ट करून जागा बदलतोय, कारण का फुल साईज क्वीन मिळत नाहीये मोठी साईजची, तर त्याच्या शोधात आता आपण फिरतोय. आणि बटरफ्लाय बिचारा किती मेहनत करतोय बघा उडायला.
आरमार ते आरमार आपले माणूस.
आरमार आली, आरमार धरली. कोणाला आहे
विनूला धरली, विनूला धरली तिकडे इकडे. विनूला धरली, विनूला धरली.
हे बघ, याला पण धरली. ऋषिदाने सांगितलं की लकीसाठी एवढा व्हिडिओ बनवायला आलो तर मला मिळालीच पाहिजे. या भरपूर लागले, सगळ्यांनाच लागले. काय करायचं, कोणाचं बनवू व्हिडिओ?
सगळ्यांना
एका हे बघ, ही केवढी मोठी साईज आहे बघ.
माझी आहे ती
अच्छा तुझी आहे का?
परफेक्ट साईज आहे माझी. क्वीन आली.
तुझी साईजच मोठी आहे रे.
हे घे इकडे काढ, प्रॉपर काढ.
तुम्ही येतो काय दाखवू
मोठ्या मोठ्या साईजच्या माणसाला मोठीच मिळाली पाहिजे. ही बघ इथे धावते बघ.
विनू, विनूला घ्या, विनूला
तुषार ये.
ये रे तू.
येऊ
नको नको,
आयुष्यभर काय. हे बघ,
पॉपिंग चालू ठेवा रे, कोणी ना कोणी.
तूच मार बापावर, तूच मारित राहू.
हे बघ, हे बघ,
नाही ऑप्शन नाही. हे नेट घेऊ काय डायरेक्ट उचलू?
ही पण मोठी साईज आहे, ही पण मोठी साईज आहे.
ये
रोहित
होय होय होय, नेट काढूया काय डायरेक्ट घेऊया म्हणतोय विनू.
इकडे मातीची पण
हा
तुझ्या व्हिडिओ साठी पकडली रे बाबा.
मग तुला
तू पण पकडली. आता कोणाचा व्हिडिओ बनवतेच कळत नाही मला. इथे हा एक, हा दोन, हा तीन.
तू इकडे ये. तू याच्यावर जा.
हे अरे वा, ही चल, ही लँड झाली.
प्रत्येकाला चार जण चार येऊ.
ती बघ तिकडे बसली.
ठीक आहे रे.
अरे या दहा मिनिटाचा व्हिडिओ हाच होईल.
हे बिझी आहे, डायरेक्ट उचलायला लागणार.
ए लँडिंग नाही रे, बाजू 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 उठते बघ.
गाप घेऊ, हे गाप घेऊ.
गॅप मार, बिंदास गॅप मार.
ए रोहिता, ठीक आहे, ठीक आहे.
जा, हात जोरात ओढ. तू इकडे घे रे. काय ते, नाही, हे आता काय.
तूच आहे तर गॅप मारून
एकामेकात फक्त हे करू नका. मोठी आहे
त्यांनी एक लँड केली. ही एक मोठी आहे,
ही, मोठी आहे.
खूप मोठी साईज आहे.
गाप मारू काय काय करू?
गॅप मारून दे.
सगळे एका बाजूला जाऊ नका रे, बोडताला.
नाही नाही काय खाली करतो व्हिडिओ Lucky खाली घेतो व्हिडिओ.
कॅमेरा टाका आतमध्ये.
नाही घे शॉर्ट घे.
हा घेतले, चल. एक नंबर, एक नंबर साईज, एक नंबर साईज.
ए साईज बघ, साईज बघ मरे.
हो ही बघ दुसरी, ही एक साईज. प्लीज अपशब्द काढू नका आता.
हा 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 हा.
एक नंबर, कडक साईज, कडक साईज, कडक साईज. नमला. हे बघ, अरे ही बघ दुसरी ऋषीदाने काढली.
एक नंबर साईज. उचल उचल.
Super super.
लागली हा.
लिप ग्रिपर द्या रे कोणाकडे असेल तर.
आता सीदला पण लागली.
लिप ग्रिपर दे.
ते तिकडे कर.
तुझ्या पकड आमची पकड काय
ही बघ माझ्याकडे.
काय काय
एक सेकंद थांब, एक सेकंद थांब, एक सेकंद थांब.
पकड दे रे
आणि ही साईज बघा, मला साईज दाखवते.
काहीतरी करून दे.
साईज
साईज बघ.
डायरेक्ट ह्याच्यात हात घाल रे, हात घाल अशी धर, शेपटी धर.
पकड,
धरू.
होय होय.
साईज बघा केवढी आहे.
किती किलो आहे?
क्वीन.
पोटाखाली हात.
तिकडे तिकडे डान्स चालू आहे. एक नंबर, एक नंबर साईज.
अरे विकेलुवर वापरा, आपली कंपनी, आपला माणूस, मेड इन इंडिया.
आणि तलवारीचं काय झालं?
तलवार मोडली तरी चालेल पण तीच वापरायची.
आवाज विकेलवर, विकेलवरचे मालक लुअर दाखवा.
विकेलुवर दाखवा रे. हा,
Made in India.
made in India, make in India.
हा, लोकल टू ग्लोबल.
अवायले
हा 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 मेसेज मोदींजीपर्यंत पोहोचला पाहिजे.
हा, Vinayak fishing tackle मध्ये उपलब्ध आहेत.
Make in India. येस. तर मित्रांनो जागा बदलून अजून पुढे आलेलो आहोत. इथे समोर फिडिंग चालू आहे, जिथे तुम्हाला पक्षी आता कॅमेरा जस्टिस करेल का माहिती नाही, पण पक्षी उडत आहेत, त्याच्या खाली फिडिंग चालू आहे. बघूया या फिडिंगला आपल्याला काय कॅच होतोय.
एक नंबर, एक नंबर साईज.
टाका टाका पटापट टाका रे.
थांब, लोकेशन दुसरं दाखवतो, नाही तर सगळ्यांना वाटेल तीच आहे. भारी भारी. पियुष दा,
बघ वैभवला पण बघ.
वैभवला पण बसली. सही आहे, सही आहे.
बघ, त्याला सेटला
बघ बस
अरे तिघांना बसली आहे, चौघांना बसली आहे, चौघांना.
चौघांना पण बघ. करतो व्हिडिओ.
पियुष, सीत, विनुदा, वैभवदा, चौघांना पण बसली आहे.
लाईन वर ठेवा, वरती उडणार.
आता फक्त एकच जण राहिलाय. अरे
किती मारे किती आहे
किती बसली
जीटी आली. आईला भारी, याला जीटी बसली.
मला.
चांगली साईज आहे.
सगळ्यांना किती आहे.
सगळ्यांना जीटी आहेत. अरे जीटीचं फिडिंग आहे.
काढ काढ.
वेगळा मासा लोकांना बघायला मिळणार आहे.
ए उषा, हा नाही ठीक आहे ठीक आहे. ते बघ.
थांब, दाखव जीटी, दाखव केवढी आहे. एक नंबर जायंट ट्रॅव्हली. ती दुसरी दाखव जीटी, ती पण तुला पण जीटी आहे.
दुसरी
हो.
तिघाला पण जीटी आहे, तिघांना पण जीटी आहे.
वैभवदाला पण जीटी आहे. हम्म एक नंबर, एक नंबर. बेट कास्टरवर,
लाईट सेटअप, लाईट सेटअप
लाईट सेटअपवर पण जीटी काढता येते.
चांगलीच आहे.
मस्त साईज आहे, एक नंबर.
ऋषा हे टाकू इथे खाते.
दाखव जीटी,
मोठी हा
मोठी साईज,
साईज मोठी आहे.
मोठी साईज आहे.
दाखव,
कशी जीटीची जीटीची
एक नंबर साईज आहे.
नाही, मोठी साईज.
पुन्हा एकदा मोठी साईज काढली आहे. और मारा बारामुल्ले की घाटी पार करते हुए
Giant man with giant fish.
Second giant queen. चांगली चांगली साईज काढलेली आहे.
जबरा पण काढला ना.
जरा जरा बाजूला पियुष जा, पियुष जा. जबरा पीस अगेन. अरे एक नंबर.
राहू दे रे, काढते.
ज्या लोकांना फिशिंगचे व्हिडिओ बघायचे आहेत, सारखे कमेंट करत असतात, आजचा खास व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे.
Rohit, हा रॉड दे. ए विनू, ह्या रोहित, हे घे. हे धर, हे धर.
रोहित, लँडिंग नेट घे.
कोणाची मोठी आहे?
विनू बसली रे.
ही बघ, ही बघ, ही मोठी आहे. क्वीन आहे, क्वीन आहे. रोहित दाखव, रोहित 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 फिर. पियुष मध्ये दिसत नाही, इकडे ये.
एक छोटे सोडूया रे, काय ठेवणार तुम्हाला खायला?
छोटे सोडूया,
कोण खाणार?
दे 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 ते पकडूया तरी.
रिलीज कर.
लागल्यानंतर अशी मान नाकू बोलवणार हेडचे.
अरे खाली किती आहेत बघ, असा खाली.
आई खालून मग येतात बघ कसल्या रिगिंगला मिळेल. छोटी साईज आहे, सोडून दे, रिलीज कर, रिलीज करूया.
अरे पकड ती.
ज्या छोट्या साईजच्या आहेत त्या आपण रिलीज करून टाकतोय.
यस, हुकअप हुकअप, दोघांना पण हुकअप,
हे बघ, धरला बघ, धरला बाजूला.
मला पण दांडिया कशाला घ्या?
दोघांना पण धरलाय. आता चौघांना पुन्हा धरलाय. काय चालू आहे? चौघांना पण आहे. ते बघ काय
हॅलो,
हे बघ काय, हळू हळू हळू
काय झालं रे?
आवाज येणार नाही रे.
हुक निघाला.
हा, तुझी लाईन वर ठेव, आपली गुंतणार.
होय, वडता वडता
Don't don't
seat वर हो.
किती ना वडता.
अरे नाही, लाईन लागली आहे मला पण. आम्ही घेतो लगेच.
हॅलो,
ही वर घे ऋषा.
बाहेर खाली पाठी बघ, पाठी थोडी
नाही, तू वर हो, तू वर हो असं म्हणतो.
अरे होय, डोंट वरी. हे काय
ऋषिदा ऋषिदा ही काढ.
मोठी आहे.
इकडे या ऋषा, ऋषा.
ड्रॅग ओढल्यान म्हणजे मोठीच आहे.
कुठे आहे?
ही बघ, ही बघ,
जीटी आहे रे, जीटी आहे वाटतं.
येते.
जीटी आहे, जीटी आहे.
जीटी जीटी जीटी, ही बघ जीटी, एक जीटी नाही, ही क्वीन आहे, ही क्वीन आहे,
नाही नाही नाही, हा घे रोहित, रोहित ह्या घे.
थांब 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 जरा.
तू तसंच राहून थांब, हे बघ वरती घे. हे पटकन घे, लाईन केली.
ही पण क्वीन आहे.
Lucky इथे पायाकडे ठेवणार होतो.
हा हा हा, बिंदास बिंदास, एक नंबर एक नंबर.
हा हा
बघा हुक लागेल. ही बघ जीटी आली.
काय आहे
नाही नाही, क्वीनच आहे.
जीटी नाही,
ही बघ दुसरी क्वीन, ही पण मोठी साईज. दाखव साईज, दाखव साईज दाखव.
हे बघ, हे बघ, हे बघ, फॉलो बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ समोर.
जबरदस्त जबरदस्त.
ये उचल, ये उचल पटकन.
हे अं, हे कर रोहिता, रोहिता,
ही उचल, छोटी आहे, रिलीज करून टाक, रिलीज करून टाक रोहित, रिलीज करून टाक.
रोहिता, घे तिकडे, तिकडे घे, रोहिताकडे घे, रोहिताकडे घे.
फिडिंग
तर आपण मागेच बसलेलं बरं आहे.
मोठी हो, मागेच बसूया.
अरे मागेच बसलेलं बरं आहे. <laughs> रप्पा रप मारतायत.
जोर वाढत चाललेला आहे.
हे बघ, यांनी काहीतरी मोठं काढलंय. हा पियुषदा मोठे मोठे पीस काढतोय.
जेटी चांगली साईज जेटी आहे, चांगली साईज.
बाय बाय.
सीदला पण चांगली साईड जीटी आहे, जायंट रेवाली.
ए फॉलो बघ, ए Lucky फॉलो, फॉलोची व्हिडिओ
हा हिला फॉलो बघ, फॉलो बघ.
परत टाकून आणू फॉलो जवळ.
हे बघ, Lucky आता.
हा जीटी सीदला मिळाले. Super super.
Lucky आता फॉलो आणतो.
सगळ्यांचे फोटो आता आपण नंतर घेऊया.
हा
हा फॉलो घेऊन ये.
हे घे रे.
काय आहे? क्वीन आहे.
काय समजत नाही. हे बघ रे रोहिता.
जीटी जीटी.
तीन तीन.
Lucky आता फॉलो येत आहेत. हा
हम्म फॉलो दाखवतो. हे बघ हे बघ हे बघ फॉलो. कोंबडा झाला तुझ्या. आता एवढा कॅच बघता व्हिडिओचे नियम बदलले आहेत. आता पाचशे ग्रॅमच्या खालचा मासा व्हिडिओ दाखवला जाणार नाही. बस.
आहे आहे मी आहे.
लागलेला आहे, लागलेला आहे.
पंप कर, पंप कर. हा बस बस बस. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. खेळ आता, खेळ. ओके ओके, जास्त जाऊ नको, जास्त जाऊ नको.
उभं राहा, उभं राहा.
उभा राहा, मी माझ्या पकडतो तुला पाहिजे तर. ए उभा राहणार,
उभं राहा.
नाही काढतो मी,
खाली जाणार तू, उभं राहा.
बरं की मला
हा इथे घे, खाली घे.
नाही, ह्याच्या मशीन मध्ये जाणार, टाईट घे.
सावकाश घे, काय नाही येणार येणार रे, काळजी कर.
येणार रील एकदम स्ट्रॉंग आहे, टेन्शन नाही.
हा
उठ उठ तू, नाहीतर लू लूज पडणार लाईन. तू हा मागे हो थोडा. हे पंप कर.
उचलून घे.
उभा राहा, उभा राहा.
जीटी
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 वा
घे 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 घे, दाखव तिकडे.
घे, पकड घे, व्हिडिओ चालू आहे.
अरे वा, दमवलं रे.
कडक,
नाईस.
एक नंबर, एक नंबर.
ए हो काढून टाक तिकडे त्या घ्या. फॉल का कसा बहुतेक आणि जीटी हा अशी वाटत नाही. Queen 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 queen
दुसरा भेटलेला आहे.
हळूहळू वर नको करू, पाण्यात
पाय
पाय मागे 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 थांब, गाडी थांब, आता सुटला ना गडबड होईल.
ते लांब कोणतं
झाली, क्वीन झाली.
येस.
तीन झाले, दोन झाले.
तर आयटम पकडू, चला.
चला आता दुसरा लेडी फिश बघायला चाललोय दुसऱ्या ठिकाणी. आता इथे सगळे दमलेले आहेत ऑलरेडी. सकाळी साडेसात वाजल्यापासून हे सगळं चालू आहे कार्यक्रम.
नॉन स्टॉप वॉकिंग चालू आहे.
लँडिंग नेट काढ. हा एक नंबर. अरे वा,
लँडिंग बरोबर गप पण मारायला लागला.
एक नंबर साईज बघा. थांब एक मिनिट,
काय रे
साईज बघा, साईज. विनोदाच्या लाईट सेटअपवर लागलाय. विनोदा सेटअप काय लवकर सांग.
गरुड स्कीपर रॉड आहे उजोचा
कीपर
उजोचा स्किपर रॉड आहे आणि
आणि कास्टिंगची सारखी रील आहे, पेटकास्टर.
एक नंबर साईज. विनोदा
क्वीनच आहे ना?
सीधला बस. काय क्वीनच आहे?
हो क्वीन सावकाश.
तू टाक.
एक नंबर. होय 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 होय, भारी साईज.
कशी ते काढशी.
साईज दाखव. पकडलाय. एक नंबर, एक नंबर साईज बघा. तर बराच कॅच झालाय. ऋषीदा, आता काय कुठे काय टार्गेट करायचंय की घरी जायचंय?
आता आपण ट्रॉलिंग टाकत किनाऱ्याच्या साईडला एका ठिकाणी मित्रांनी फोन केलेला आहे, तिथं फिडिंग चालू आहे क्वीन लेडी फिशचं, लेडी फिश आणि फिंगर मार्क.
अच्छा, लेडी फिशचं.
तर आपण तिथे जाऊया, कोणतं तरी चेंज करून बघूया मासा.
ओके, ते बघायला बघूया. तर हे भरपूर झालेत.
हा.
फायनली आर्यवतकडे आलो बारा वाजता. चल काढ.
हे बघ भेंडी.
एक, ए दा मोजायची हा, बाजूला राहा. दोन, इथे लाव, इथे लाव. एक, दोन,
हे माझी वाली कुठे आहे? राणी, माझी वाली राणी कुठे आहे?
सगळ्यांची सगळ्यांना मिळणार. दोन. कोकर वेगळी ठेव, कोकर वेगळी ठेव.
माझी राणी कुठे आहे?
तीन,
चार, पाच, कोकिल. सहा, सात, आठ, आठ, नऊ, दहा. दहा क्वीन झालं ना? दहा क्वीन, दहा क्वीन नाही, क्वीन कशी? क्वीन. हा, अकरा क्वीन झालं ना? नाही, अकरा, बारा, तेरा.
दात लागेल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस. तेवीस क्वीन आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात जी टी आहे.
एक बॅरा
येलो फिन नाही ना याच्यात, आणि एक बॅराकुडा आहे.
नाही.
तर मित्रांनो, फिशिंग करून घरी आलाय आणि आता फ्रेश झाल्यावर व्हिडिओ बनवलाय, कारण काय एवढं दमायला झालं, कारण बॅक टू बॅक मी दोन व्हिडिओ बनवले. जो या अगोदर तुम्ही बघितलेला तोडायचा व्हिडिओ, तो इमिजिएट दोन वाजता बोटीवरनं लँड झालो आणि लगेच तीन वाजता मी तारकर्लीला तो व्हिडिओ बनवायला गेलो आणि आल्यानंतर एवढं एक्झॉस्ट झालं, दमायला झालं. तर हेच यूट्यूबरचं लाईफ असं, जेव्हा चान्स मिळतो व्हिडिओ बनवायचा तो सोडायचा नसतो, कंटेंट लोकांपर्यंत आणि चांगला कंटेंट लोकांपर्यंत आणायचा असतो. मित्रांनो, या व्हिडिओ थ्रू मी सगळ्यांना thanks बोलीन की ज्यांनी जे जे बोटीवर अँगलर्स होते, जसं की विनोदा होता, सीद होता, त्याच्यानंतर पियुषदा होता, ऋषिदा होता, रोहित होता, वैभवदा होता आणि विकी होता. जर कोणाचं नाव राहून गेलं तर माफी असावी. तर या सगळ्यांना thanks, कारण का त्यांच्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे. आणि पाच सहा अँगलर्स होते, त्याच्यात मी एक होतो. मला फक्त दोनच कॅच झाले, मी स्पेअर होतो. तर खूप धमाल आली या सगळ्यांबरोबर आणि असे मित्र भेटल्यावर खूप मजा मस्ती असते. फिशिंग कॉम्पिटिशनचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो पण देखील बघा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.